योग्य भाव देण्याचं काम कोण करतंय? कोण करतंय? अजित पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला सहकार्य मिळतंय, हे वास्तव आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. महायुतीचे उमेदवार कोण आहे? अर्चना कोण आहे? माझी मिसेस माहिती आहे, ठीक आहे. आता अर्चनाचं चिन्ह कुठलं आहे? आणि घड्याळ हे चिन्ह ज्याच्याकडे आहे त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहेत? एवढं माहिती आहे सगळ्यांना ना? मी परत सांगण्याची गरज आहे. जर अजित पवार साहेब अध्यक्ष असलेल्या पक्षाचा उमेदवार आपल्या भागामध्ये उभा असेल तर मग आपण प्रामाणिकपणे हिरहिरेने कोणाचा प्रचार करायला हवा? जो व्यक्ती आपल्या भागाला पाहिजे तेवढा पुढच्या काळात निधी देऊ शकेल, आपले जे काही प्रश्न प्रलंबित आहेत, डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी त्यांची पूर्ण राजकीय ताकद पणाला लावली होती. राजकीय त्यांना त्याचं खूप नुकसान झालं. कशासाठी? एकवीस टीएमसी. एकवीस टीएमसीचं माहिती आहे तुम्हाला? कृष्णा खोऱ्याचं आपल्या हक्काचं, मराठवाड्याच्या हक्काचं एकवीस टीएमसी पाणी हे राखीव करण्यासाठी डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांना मोठी राजकीय किंमत मोजावी लागली. आता त्या पाण्यातले सात टीएमसी पाणी आपल्याला मिळतंय, त्याचं काम चालू आहे. सावंत साहेबांनी परवा तिथे जाऊन बोगद्याची पाहणी केली, तुमच्यापैकी काही जण गेले असतील. ते पाणी जे आहे ते भूमला येणार आहे, परांड्याला येणार आहे, वाशीला येणार आहे, तसंच पुढे कळंबला जाणार आहे, धाराशिवला जाणार आहे, दुसरीकडे तुळजापूर, उमरगा, लोहाऱ्याला जाणार आहे. पण त्याचा उगम काय होता? डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी जे पाणी राखीव करून घेतलं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, त्या पाण्यामुळे अजून आपल्याला मोठा फायदा होणार आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाची जागा आपल्याकडे सुटावी म्हणून तिन्ही पक्षाचे अतिशय ताकदीने प्रयत्न होते. प्रत्येकाकडे एकापेक्षा जास्त उमेदवार होते. शेवटी महायुतीने एक निर्णय घेतला. सर्वजण काही त्याबद्दल फार खुश होते असं नाही. सावंत सरांनी त्यांची भूमिका दोन तीन वेळेस मांडली की ते या निर्णयाच्या बाबतीमध्ये खुश नाहीयेत, परंतु निर्णय घेतला गेलाय त्याचा मी आदर करतो म्हटले. त्याच्या पलीकडे जाऊन ते काय म्हटले? माझ्या बहिणीसाठी मी काय बोलले? छातीचा ऐकायला आले असाल ना तुम्ही, माझ्या बहिणीसाठी मी छातीचा कोट करेन म्हटले. त्यांना स्वतःला जे अपेक्षित होतं ते घडलं नाही तरी ते म्हटले. भारतीय जनता पार्टीची अगदी मीच प्रमुख आहे, आम्ही अतिशय ताकदीने प्रयत्न केला होता की जागा भारतीय जनता पार्टीला सुटावी म्हणून, परंतु भारतीय जनता पार्टीला जागा सुटू शकली नाही. तरी आपले आदरणीय पंतप्रधान हे स्वतः महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आले. त्यामुळे तुम्ही महत्त्व समजून घ्या. आम्ही सगळ्यांनी आमचे जे काही विचार आहेत, आमच्या ज्या काही भावना आहेत त्या थोड्याशा बाजूला ठेवल्या, कारण महायुतीचा उमेदवार निवडून आणून मोदी साहेबांच्या बरोबर आपण दिला तर आपल्या भागाचा खऱ्या अर्थाने कायापालट लवकर होणार आहे. मोठे मोठे निधी जे आहेत ते आपल्याला उपलब्ध करून देता येतील. तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो मी. ठाकरे सरकार असताना आपल्यावरती कसा अन्याय झाला. पीक विमा, पीक विम्याच्या बाबतीत सगळ्यांना माहिती आहे. दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये आपल्या भागात प्रचंड नुकसान झालं होतं. इथेच कुठेतरी मी आलो होतो, देवेंद्रजी आले होते, मी पण आलो होतो. कुठल्या गावात आलो होतो? कुठलं गाव होतं? भूम प्रॉपर नाही, ग्रामीण भागात आलो होतो, परांडा तालुक्यामध्ये, चांदणी, अजून दोन तीन ठिकाणी आलेलं आठवतं मला. प्रचंड नुकसान झालं होतं. आपण तेव्हा पीक विम्याच्या बाबतीत पाठपुरावा करत होतो. विमा कंपनीने काही खोटारडेपणा केला होता आणि प्रशासन जे आहे ते आपल्याला मदत करत नव्हतं. त्या काळात विरोधी पक्षाचा आमदार म्हणून मी वारंवार पाठपुरावा केला. मंत्र्यांना आधी केला, कृषी मंत्री, नंतर मी मुख्यमंत्र्यांना केला. साधी बैठक त्यांनी लावली नाही. मी फक्त बैठक मागत होतो. मी म्हटलं विमा कंपनीचे लोक समोर बोलवा, मी असेन आणि तुम्ही थांबा, जे काय ते मी समोर बोलतो, विषय अर्ध्या तासात क्लिअर करू. परंतु उद्धवजीने शेवटपर्यंत बैठक लावली नाही, त्यामुळे आपल्याला कोर्टात जावं लागलं. आधी हायकोर्टात गेलो, मग सुप्रीम कोर्टात गेलो. कशामुळे गेलो? कारण ठाकरे सरकारने शेवटपर्यंत बैठकच लावली नाही. आपल्या पूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवरती जो अन्याय झाला, अजूनही आपण लढतोय, कशामुळे? तर त्यांनी साधी बैठक लावली नाही म्हणून. दुसरं उदाहरण देतो, आई तुळजाभवानीचं मंदिर कुठे आहे? त्या मंदिरासाठी प्रसाद योजनेचा प्रस्ताव पाठवा म्हटलं मी. ठाकरे सरकारला मी म्हटलं होतं तुम्ही नका रुपया देऊ नका, नाही द्यायचं मला कळतंय तुम्हाला, तुम्ही फक्त प्रस्ताव केंद्राकडे पाठवा, शंभर टक्के अनुदान आहे म्हटलं, तुम्ही फक्त प्रस्ताव पाठवा. पर्यटन मंत्री कोण होतं? आदित्यजी होते.
बैठक तर बोलवलीच नाही, परंतु साधा प्रस्ताव पाठवला नाही. मी रुपये मागत नव्हतो. जय भवानी जय शिवाजी म्हणतात, परंतु आईच्या मंदिरासाठी साधा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला नाही. हे वास्तव आहे, पुराव्यानिशी क्लिअर आहे. रेल्वेचा मुद्दा, सोलापूर तुळजापूर धाराशिव, काल त्याचा उल्लेख प्रफुल्लभाईंनी केला आणि मोदी साहेबांनी केला. मोदी साहेबांनी एकोणीस मध्ये प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. साडेचारशे कोटी राज्य सरकार आणि साडेचारशे कोटी रुपये केंद्र सरकार असं ठरलं होतं. केंद्र सरकारने काही पैसे दिले, परंतु ठाकरे सरकारने अडीच वर्षात रुपया दिला नाही. परिवहन मंत्री अनिल परबांवरती मी हक्कभंग टाकला. कशामुळे? तर ते पैसेच द्यायला तयार नव्हते. अडीच वर्ष तो प्रकल्प रेंगाळला. आपलं सरकार आल्यानंतर लगेच साडेचारशे कोटी मंजूर झाले, त्याच्या टेंडरिंगची प्रोसेस पूर्ण झाली. आता आचारसंहिता संपली की लगेच काम सुरू होणार आहे. म्हणजे कशा प्रकारे अन्याय झाला मी सांगतो. हे विरोधक सांगतात आम्ही मेडिकल कॉलेज आणलं. हे खरं तर दोन हजार सोळा सतराला गिरीश महाजन साहेब आले धाराशिवला महाआरोग्य शिबिराला, तेव्हा आम्ही मागे लागून तो विषय म्हणजे पुढे नेला होता. ठाकरे सरकार असताना त्यांनी मंजुरी दिली हे वास्तव आहे, परंतु त्यांनी तिथे तयारी काहीच केली नाही, डॉक्टर दिले नाही, इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं नाही. केंद्राची समिती आली, लांब लचक पत्र त्यांनी दिलं की ही त्रुटी आहे आणि तुम्हाला आम्ही ऍडमिशन देऊ शकत नाही म्हणून प्रवेश नाकारून टाकले. म्हणजे ऍडमिशनच झालं नाही. अर्ध सांगतात सत्य तुम्हाला. नंतर आपण नंतर आपलं सरकार आलं, डॉक्टर दिले, तिथली सगळी सोय केली, परत केंद्राकडनं आपण कमिटी बोलवली आणि जे खरे ऍडमिशन झाले ते आपलं सरकार आल्यानंतर झाले. त्यामुळे हा सगळा खोटारडेपणा जो आहे तोही तुम्हाला माहिती पाहिजे. मी वारंवार सांगतोय की एखादं काम विरोधकांनी केलं असेल, मला लेखी द्यावं की मी हे काम केलंय आणि त्याचा पुरावा द्यावा. अजूनपर्यंत दिलेलं नाही. मी हे सगळं का सांगतोय? कारण तुम्हाला वास्तव कळायला हवं. तुम्ही आता फक्त बाणगंगाचे कर्मचारी आहात असं नाही, जे वास्तव आहे ते लोकांपर्यंत मांडण्याची जबाबदारी देखील तुमच्यावरती आहे. आणि एखाद्याला वाटत असेल मी जे बोलतोय त्याच्यामध्ये काही असत्य आहे किंवा एखाद्या गोष्टीच्या बाबतीमध्ये काही त्रुटी आहे, तर मग जरूर तुम्ही मला भेटा, मला विचारा. पण मनामध्ये तुमची स्पष्टता असावी आणि खरं कोण आहे, योग्य कोण बोलतोय याच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहायला हवं. शेवटचा मुद्दा म्हणजे अजित पवार साहेबांचा जो निरोप आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचलेलाच आहे. त्यामुळे तुम्हाला भूमिका आता तुमची स्पष्ट करावी लागेल. एखाद्याला जर समजा पटत असेल तर का पटत नाही सांगावं आणि स्पष्टपणे ते बोलावं की नाही मला पटत म्हणून.
परंतु असं तळ्यात मळ्यात कृपया नको मला. आता महायुतीचे जे सहकारी आहेत त्यांनी एकत्रित काम करणं गावोगावी मला अपेक्षित आहे, बरोबर आहे. मग आता कुठल्या गावाचं नाव घेतलं तुम्ही? जवळा. जवळ्यामध्ये आपले किती कर्मचारी असतील अंदाजे? चौसष्ट कर्मचाऱ्यांपैकी इथे किती आहेत आता? परत एकदा हात वर करा. साधारण वीस असतील. मग आता जे चाळीस कर्मचारी आहेत ते कुठे आहेत आता? नाही नाही, मी जनरल बोलतोय, मला काय स्पेसिफिक मध्ये नकोय. ते ठीक आहे, माझं सांगण्याचा हेतू समजून घ्या. आपण काही कोणावरती जोर जबरदस्ती करत नाहीये, परंतु वास्तव जे आहे ते क्लिअर पाहिजे. हो, आम्ही तुमच्याबरोबर आहोत किंवा आम्ही तुमच्याबरोबर नाही आहोत, ही स्पष्टता पाहिजे मला, आणि ते गावोगावी क्लिअर होणार आहे. त्यामुळे आपली भूमिका जी आहे, आणि मी भूमिका स्पष्ट करा का म्हणतोय, कारण मी तुमच्यासमोर वास्तव मांडलंय. वास्तव मांडल्यानंतर योग्य काय आहे, खरं काय आहे हे कळाल्यानंतर आपल्याला जी भूमिका घ्यायची आहे ती घेण्याचं आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे ना, परंतु ती भूमिका जी आहे ती स्पष्टपणे घेतली गेली पाहिजे. हे मला संदिग्धता नको आहे. मला आपल्याला समजतं मी काय म्हणतोय. हो, मी इकडे पण आहे, मी तिकडे पण आहे असं नको. मी इकडे आहे, मी तिकडे नाहीये, किंवा मी तिकडे आहे, मी इथे नाहीये, एवढं स्पष्ट झालं की मग विषय जो आहे तो क्लिअर होतो. पण माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे, नाही ते ठीक आहे ना, माझी आपल्याला स्पष्टपणे एवढीच भूमिका मांडायची आहे आपल्यासमोर की जे काही आपण आता करतोय हे काही गावची ग्रामपंचायतीची निवडणूक नाहीये. आपण ग्रामसेवकाकडनं जे अपेक्षित करतो ते काय आपण बीडीओकडनं करत नाही किंवा सीईओ कडनं करत नाही जिल्हा परिषदच्या, किंवा ग्रामविकास मंत्र्यांकडनं करत नाही. तसंच ग्रामपंचायतीचा सदस्य त्याच्याकडनं काय अपेक्षित असतं, पंचायत समिती जिल्हा परिषदच्या सदस्याकडनं काय अपेक्षित असतं, आमदाराकडनं काय अपेक्षित असतं आणि खासदाराकडनं काय अपेक्षित असतं, याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. हे समजून घ्या. मोदी साहेब पंतप्रधान परत एकदा झाल्यानंतर आपल्या भागातले जे काही मोठे विषय आहेत ते मार्गी लावण्यासाठी उपयुक्त व्यक्ती कोण राहणार आहे याचा आपण विचार करायला हवा. अर्चना म्हणजे काय माझी फक्त काय बायको आहे ह्याच्यातला मुद्दा नाही आहे. स्वतंत्र व्यक्ती म्हणून तिने केलेलं काम असेल, स्वतः इलेक्ट्रॉनिक्सची टेलिकम्युनिकेशनची इंजिनियर आहे, चार गोष्टी ज्या आहेत त्या मागे लागून करण्याची धमक आहे. आपल्यापैकी काही जणांना माहीत नसेल तर इथले काही आमचे आहेत सहकारी जिल्हा परिषदेचे, त्यांना विचारा, ते सांगतील तुम्हाला. इथे धनंजय पण आहेत ना.
तर मूळ मुद्दा परत मी त्याच्यावरती येतो. आज एक मेच्या दिवशी कामगार दिन आहे आणि आणि काय आज महाराष्ट्र दिन आहे. तर महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने, कामगार दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आज या बैठकीसाठी आपण आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. वेळेच्या सर्व गोष्टीच्या नियोजनामुळे आज खरं तर तुमच्याकडे काय झेंडावंदन वगैरे नसतं का? म्हणजे कार्यक्रम असतोच ना? बरं. आता हे सगळं सांगत असताना आपण शांत डोक्याने प्रत्येक गोष्टीचा विचार करावा. आपली जी सदसद विवेक बुद्धी आहे त्याच्या अनुषंगाने आपण योग्य तो निर्णय घ्यावा आणि योग्य निर्णय घ्यायला आई तुळजाभवानी तुम्हाला मदत नक्की करेल, एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.